नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर श्रावण महिन्यातला पाचवा सोमवार आहे. पाचव्या सोमवारी पण सण आलेलाच आहे. तर श्रावण महिन्यात स्टार्टिंगच्या सोमवारपासून सणाला सुरुवात झाली. तर ह्या वर्षी 5 सोमवार आले. पाचही सोमवारी आपल्याला सण साजरे करायला भेटलेले आहेत. तर आमच्या गावात पाचवी सोमवारी सण साजरे झालेले आहेत. तर पहिला शब्द तर बैल पोळ्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि शेवटच्या सोमवारी आनंदाने पार पडो सर्वांचा, हीच ईश्वराचरणी प्रार्थना करते. तर आमच्या गावचा आज पोळा असून बघा मी काही म्हणजे जरा टेन्शनमध्येच आहे. तर मला टेन्शन असं आलं आहे की आता ही सामान कधी व्हायचं, कधी काय करायचं, रूम खाली करायची. तुम्ही बघू शकताय मी तर अजून आवरावरी करायला घेतलेली नाही. तर ह्याच टेन्शनमध्ये मी सामान कधी व्हायचं, कधी एवढं सामान न्यायचं म्हणलं मोठाल्या वस्तू कधी उचलायच्या काय. तर तुम्ही बघू शकता वरती डबे पण किती, तर त्याच्या पलीकडं पण सामान खूप आहे, एवढं सामान व्हायचं आहे. तर आणि ही पाणी वगैरे जी भरून ठेवलेलं आहे मी, तर ही पाणी पण खतम करायचं चालवलं आहे मी. का तर तिकडं जायचं आहे मला परवा दिवशी. मी सगळं ही सामान 2-3 दिवसात सगळं क्लिअर करणार आहे. आणि मेन माझ्या देवाची बघा, देवाचे खूप हाल होत आहे ते सामान उचलून साचलून, फोटोचे म्हणजे पर फोटो मोडतात, त्याचे काचा फुटतात, म्हणजे असं उचल साचलनी फोटोंना म्हणजे त्या शोभाच सगळी निघून जाते. तर उद्यापासून मी सगळी तयारी करणार आहे. आज म्हणलं आजच टाकायचं होतं पण आमोशा आहे आज. आणि मेन मुद्दा श्रावण महिन्यातल्या श्रावणी आमोशा जेजुरगडावर खूप भक्त गेलेले असणार आहे. तर सोमवती आमोशा आली आणि एकदम मस्त वाटलं का नाही, सकाळपासनं जेजुरीची आठवणच आली की आपण पण देवाला जायलाच पाहिजे असं वाटलं मला. पण जाऊ द्या, देव जेव्हा बोलन तेव्हा जाणार आहे मी पण. तर तुम्ही बघू शकताय श्रावण महिन्यातल्या पाचव्या सोमवारी, श्रावण महिन्यातल्या पाचव्या सोमवारी सोमवती अमावस्या आणि दर्शन पिठोरी सोमवती ही अमावस्या आलेली आहे. आणि खूप अमावस्या ही भाग्याची आहे. तर कसं असतं ना, आपण म्हणतो ना अमावस्या पौर्णिमाला घरात शांतता पाहिजे, तसं एक आहे बरं का. आणि हे खरं आहे, अमावस्या पौर्णिमाला घरात खरं शांतता पाहिजे. आणि अमावस्याचं आपण कुठं बी काय पण करायचं असलं तरी आधी आपण म्हणतो अमावस्या आली नको बाबा करायला. तुम्हाला तर माहीतच आहे का तर खेड्यात नियम पाळले जातात हे सर्व, तर आम्ही पण पाळतो. तर श्रावण सोमवारी पोळा पण आलाय, पाचव्या सोमवारी पोळा पण आलाय, श्रावण सोमवती अमावस्या पण आली. आणि आज खूप भक्त जेजूरगडाला गेलेच असणार आहेत. आणि आमच्या गावात सांगायचं तर पाऊस एवढा जे पाऊस आहे का नाही, तर सकाळपासून चालू झाला आहे आज पाऊस, तर 5पर्यंत पाऊसच होता. पाऊस कसलाच उघडला नाही. आणि काही लोकांना बैल पण घेऊन जायचे नाही. तर आमच्या गावात एक मुलगा मेलेला आहे, त्यांचं स्वतः काही तर काल काल फिटलं, सॉरी, स्वतः कालच फिटलं त्याचं. आज गेले असते बहुतेक लोक, माझ्याकडूनच बोलण्यात चुकलं. काल त्याचा दावा होता म्हणलं कालच झालं सगळं. तर खरंच ना, आणि एवढं जी मस्त मजा येते का नाही आमच्या गावात बैलपोळ्याची, सर्वची शरदच लागते बैलांची, बैल पळवायचे, दारात नेऊन पुंजायचे आणि खूप आनंद वाटतो बैलपोळ्याला. आणि बैलपोळ्याला आपण जर शहरात असलो तर आपल्याला काहीच बघायला भेटत नाही आणि गावची मजा कशातच नाही. गावा इतकी मजा आणि शेतातली मजा खरंच मस्त आहे ना, आनंदाने दिवस जातात माणसाचे, बरोबर आहे का नाही? तर मला गावाला म्हणजे असं सण वगैरे आलं तर सगळ्यांनी मिळून सण करायचा, खायचा, हे खूप आवडतं मला. आणि आज बैल पोळा आहे, तर मी अजून कुठला सण काय केला नाही, काय नाही. तर बघू आता दाजींचा तुमच्या फोन आल्यावर सण कर म्हणतात का नको. तर काय करणार आहे मी, तर माझा तर उपासच आहे आजच्या दिवस. आज महिन्याचा उपास माझा सुटतोय. आणि बारक्याला बारकं तर जेवण करून गेलाय आणि आल्यावर पण जेवत नाही ते पण. मग माझं तर काही एकटीचं बघू, नाही जर गाडी भरली तर मग करणारच आहे स्वयंपाकाला. तिघांच्या स्वयंपाकाला काहीच टाईम लागत नाही. नक्की स्वयंपाक करून मग पोटभर जेवण. आणि आजचा शेवटचा महिना, महिन्याच्या शेवटच्या दिवशी माझा आज उपास सुटतोय. सोमवती अमावस्या पण घडली मला, जेजुरीचं दर्शन घडल्यासारखंच झालंय. आणि खूप आनंद पण वाटायलाय की माझा उपवास सुटायला, श्रावणी पोळा आणि मेन मुद्दा सोमवती अमावस्या आलेली आहे. ह्याच्यात खूप माझं नशीब भाग्याचं आहे. आता मला तिन्ही दिवस सारखेच आले. तर तुम्ही म्हणजे तुम्हाला मला काय म्हणायचं हे तुम्ही समजू शकताय. आणि खरंच मला खूप आनंद झाला आहे की माझं नशीब एवढं भारी आहे का नाही, तर माझ्या नशिबात एकाच दिवशी 3 दिवस तीन साजरं झाले सण म्हणायचं. सोमवती अमावस्या, श्रावणी पोळा आणि शेवटचा सोमवार. खरंच भाग्याचं नशीब आहे आणि ज्याच्या नशिबात आहे त्यालाच हे लाभ भेटतो. चला तर मी इथंच ब्लॉग खतम करत आहे आता. तर सर्वांनी काळजी घ्या, आनंदी राहा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा नवीन चॅनल आहे, सर्वांचं स्वागत पण आहे माझ्या चॅनलमध्ये. मला सर्वांनी सपोर्ट करा. चला इथंच थांबते मी. बाय सर्वांना.